श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर भगवंत तुमच्याकडून इंतजार करवत असतील तर त्यासाठी तुम्ही तयार राहा. तुम्ही मागितल्यापेक्षा खूप जास्तच तुम्हाला मिळणार आहे. जीवनाचा एवढा विचार तुम्ही करू नका. ज्याने जीवन दिले त्याने काहीतरी विचार केला असेलच. विनाकारण आपण लोकांना भेटत नाही. आपल्याला काहींकडून धडे मिळतात आणि काहींकडून ज्ञान मिळते. कुणाला दुःख देऊन सुखाची इच्छा करू नका आणि एखाद्याला क्षणभरही आनंद दिला तर दुःखाची चिंता तुम्ही करू नका. आता तुमच्या सर्व दुःखांची चिंता स्वामी माऊलीकडे. सर्व दुःख तुम्ही स्वामींचरणी सोपवा. सर्व निशंक स्वामींचरणी सोपवून तुम्ही सत्कर्म करत राहा आणि स्वामींचे नामस्मरण करत राहा. तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवरती असेल तर श्री स्वामी समर्थ असे तुम्ही टाईप करून आपली संमती दर्शवा आणि लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा वेदना आणि कडू शब्द दोन्ही सहन होऊ लागतात तेव्हा तुम्ही समजून घ्या की तुम्हाला जगणे आले. कोण काय करतोय, कसं करतोय, का करतोय ह्या सगळ्यापासून तुम्ही जितके दूर राहाल तितके तुम्ही आनंदी राहताल. हसत राहिलात तर जग तुमच्यासोबत आहे, नाहीतर डोळ्यात अश्रूंना देखील जागा नाही. त्यामुळे तुम्ही आनंदी राहा. आयुष्यात जे घडत आहे ते कोणत्या ना कोणत्या कारणाने घडत आहे. एक तर ते तुम्हाला काहीतरी शिकवत आहे आणि त्यातून तुम्हाला एक अनुभव मिळत आहे. त्यामुळे तुम्ही आलेल्या संकटांना घाबरू नका, डगमगू नका. पिसणं, तुटणं आणि शेवटच्या क्षणापर्यंत पिळणं हे उसापेक्षा चांगलं कोणासच ठाऊक आहे की गोड होण्यात किती नुकसान आहे. त्यामुळे कधी कधी आपल्याला तिखट सुद्धा वागता आलं पाहिजे. जेव्हा कोणी आपले मन दुखावतो तेव्हा आपण गप्प बसलेलेच बरे, कारण त्यांना आपण उत्तर देत नाही, त्यांना काळ आणि वेळच योग्य तो उत्तर देत असते. आज जरी त्यांची वेळ असली तरी आपली पण उद्या वेळ असणार आहे. त्यामुळे काही गोष्टी तुम्ही वेळेवरती सोडवून द्या. आणि स्वामी माऊलींना आपल्या भक्तांना झालेला त्रास हा सहन होत नाही. आपल्या पाठीमागून जरी काही आपल्याविषयी चुकीचं होत असेल तरी देव वरतून पाहत आहे. देवाचे डोळे आपल्यावरती नक्कीच आहेत. त्यामुळे तुम्ही देवांवरती विश्वास ठेवा. हा विश्वास जर तुम्हाला आपल्या देवांवरती असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा, जेणेकरून तुम्हाला स्वामी महाराजांचे आशीर्वाद भरभरून प्राप्त होतील आणि भाग्यवंत ठराल.
मुके, बहिरे, आंधळे होऊन आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित तुम्ही करत राहा. इथे इतके रिकामे लोक आहेत की ते स्वतःही काही करणार नाहीत आणि जे काही करतात त्यांनाही ते काही करू देणार नाहीत आणि त्यांचे मनोबल देखील भंग करतील, त्यांना मागे ओढतील. लोक तुम्हाला एका छोट्या गोष्टीसाठी सोडून जातात आणि भगवंत तुम्हाला थोड्या प्रार्थनेने हात थांबून धरत असतो. त्यामुळे तुम्ही लोकांवरती विश्वास ठेवू नका, भगवंतावरती विश्वास ठेवा. भगवंत आपली साथ कधीही सोडत नाही. ज्याप्रमाणे वासरू आपली आई शंभर गायीत सुद्धा शोधून काढतो, त्याचप्रमाणे कर्माला आज नाही तर उद्या आपला करता सापडत असतो. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करत राहा. जर हेतू स्पष्ट असेल आणि योग्य असेल तर देव देखील तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने मदत नक्कीच करत असतो. इथे पाहिजे ती फक्त महाराजांवरती विश्वास आणि त्यांच्यावरती असलेली भक्ती. स्वामी भक्तांनो, जर तुमचाही विश्वास आणि भक्ती असेल महाराजांवरती तर होय स्वामी आई मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तुम्ही जीवनात जितके शांत असाल तितके तुम्ही स्वतःला अधिक मजबूत कराल, कारण लोखंड थंड झाल्यावर अधिक मजबूत होत असते. तुम्ही गरीब राहिलात तर कोणालाच फरक पडत नाही. तुम्ही मेहनत केली तर सगळेच हसतील, पण जर का तुम्ही यशस्वी झालात तर सगळेच तुमच्या मागे लागतील. जे तुम्हाला काल नावं ठेवत होते ते आज तुमचे गुणगान गातील, गोडवे गातील. आयुष्य हा एक हिशोब आहे जो मागे जाऊन सुधारता येत नाही. म्हणून तुम्ही आजच सुधरा आणि जुन्या गोष्टींचा अनुभव म्हणून वापर करा आणि परत परत त्याच चुका तुम्ही करत बसू नका. ज्या जीवनात ध्येय, शिस्त, उत्साह नसते त्याला जीवन जगणे नाही तर जीवन काढणं म्हणतात. देवाने एवढं सुंदर आयुष्य आपल्याला दिलेलं आहे, ते तुम्ही आनंदाने भरभरून जगा. माहीत नाही कोणता क्षण हा आपला शेवटचा असेल, त्यामुळे चिंता कशाला करायची. चिंता करून वेळ वाया घालवण्यापेक्षा आहे तो वेळ आनंदाने घालवलेला बरा, नाही का? सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. काही वेळा तुम्ही काहीही चुकीचे न करता वाईट बनता, कारण लोक तुमच्याकडून जे इच्छितात ते तुम्ही करत नाहीत. ज्या व्यक्तीच्या हृदयात खरी माणुसकी असते त्याची विचारसरणी नेहमीच अशी असते की मला मिळालेले दुःख कोणालाही मिळू नये आणि मला मला मिळालेले सुख सर्वांना मिळावं, अशी अशी त्यांची मानसिकता असते. आणि असा जो भक्त असतो तो आपल्या देवाला प्रिय असतो. कोणी तुमचा आदर करो किंवा न करो, चांगले काम तुम्ही करत राहा.
कारण सूर्य तेव्हाच उगवतो जेव्हा करोडो लोक झोपलेले असतात. नेहमी मेहनत करणे आणि भगवंतावर विश्वास ठेवणे हेच या यशाचे सूत्र आहे आणि हे सूत्र तुम्ही पाळले पाहिजे. आयुष्यात सर्वात मोठी चूक म्हणजे ती चूक आपण ज्यातून आपण काहीच शिकत नाही. त्यामुळे प्रत्येक चुकीतून काही ना काही आपल्याला शिकायला पाहिजे आणि जो शिकतो तो आयुष्यात नक्कीच यशस्वी होतो. जे आपल्या मनावर ताबा ठेवू शकत नाही तो आयुष्यात काहीही करू शकत नाही. माणसाच्या चांगुलपणावर सगळेच गप्प बसतात, पण चर्चा जर वाईटावर झाली तर मुके लोकसुद्धा बोलायला लागतात. तुम्ही तुमचा भूतकाळ दुरुस्त करू शकत नाही, पण तुम्ही वर्तमानात चांगली कर्म करू शकता, तर स्वामी तुमचे भविष्य उजळून काढताल. नेहमी आपण चांगले विचार करतो की सर्वात वाईट काय आहे, परंतु आपण कधीही विचार करत नाही की सर्वात चांगले काय केल्याने होईल आणि तिथेच आपली गफलत होते. जो देव रात्री झाडावर बसलेल्या पक्ष्यांना कधीही खाली पडू देत नाही, मग तुम्ही विचार करा तो तुम्हाला एकटे आणि निराधार कसे सोडू शकेल. त्यामुळे तुम्ही देवावरती विश्वास ठेवा. जर कोणी एकटा असेल तर याचा अर्थ असा नाही की त्याला कोणी पसंत करत नाही, तर तो एकटा आहे कारण त्याला जगाची अवकात माहीत आहे आणि त्याला माहीत आहे जर माझा देव माझ्या पाठीशी आहे तर मला या जगाची गरजच नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या महाराजांवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा आणि राजाधिराज योगीराज असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ.